देखो बदला गोभी.
1880, 1890, 1905.
19.
एक पाला लई आणलाय तू, पाला तुटू राहिला त्याच्यामुळे.
किधर है साड़ा वाला गोभी?
1850, 1855, 1860, 1875, 1880, 1885, 1890, 2000.
कर 2000 एक.
तिन्ही वकला देऊ का रे?
एक एक एक.
2000 रुपये, 2000, 2000. तुला पाहिजे का रे? घे ना माणसो. 26.25, 26.5, ए 2700, 2700 रुपये, 2700, 2705, 2705, 2700, 2750, 2800 रुपये सुभेदार. 2600, 2700, 2700, 5, सव्वा, साडे 2800, 5, 10, साडे 2900, साडे 75, ए 3000. तुला पाहिजे का रे?
व्यापाऱ्याचं नाव सांगा.
तुला पाहिजे का? एक वक्कल तुला 12चा. बरं घे, दोन्ही घे, चल.
कोणती व्हेरायटी आहे मित्रांनो? कोबीची आवक पाहू शकता. शेतकरी कंपनीमध्ये आहो आपण. 1, 2, 3, चौथी लाईन चालू आहे. दादा, काय भाव गेली?
30 रुपये.
3000 रुपये ना क्विंटल. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी हां,
सुरकुत्ती. सुरकुत्ती.
3000 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? कमी कमी भाव कुठपर्यंत आहे?
25 ते 30, हायेस्ट 30.
कमी कमी कमी.
25.
धन्यवाद. काय म्हटले?
काले अशीच होतो.
तलवार मिरची. दादा, किती कुठं या?
मी गाडीवाला आहे, मला माहिती.
काय भाव गेली बरं? 5000. ठीक आहे, धन्यवाद. तलवार मिरची 5000 रुपये क्विंटल. दादा, काय भाव गेली मिरची? माल
24.
कोणती व्हेरायटी?
9 तेज.
शेवटचा कुडा आहे का हो? कशी बारीक निघाल जास्त. कितवा कुडा आहे हा?
आठवा खुडा.
आठवा कुडा, 2400 रुपये क्विंटल. नवतेज मिरची. 2300 का? ही कोणती ज्वेलरी आहे का?
नाही, 2400 गेली.
2400. कोणती व्हेरायटी
आहे दुसऱ्याची, मला माहिती.
माहीत नाही. याला ज्वेलरी असेल वाटते. 2400 रुपये क्विंटल. एक मिनिट, कितवा कुडा आहे हा? पाचवा खुडा. शार्कोन मिरची 3000 रुपये. फक्त 3000? 3000 फक्त.
शार्कवन 3000, 3000 म्हणतात तो. ही काय भाव गेली?
3300 रुपये.
कोणती व्हरायटी दादा?
हे जे तलवार.
3300 रुपये क्विंटल तलवार मिरची का? 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
हॅलो, अरे म्हणलं तिकडं
6000 रुपये क्विंटल. दादा, ही काय भाव गेली? माहीत नाही. 5000. हा, ती जरा चांगली. दादा, थोडं माल पाहू द्या, तोडतायत. 5000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा झालेला आहे.
माझा थोडा निभारच होता, तीन पोते काय.
6000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 6000 रुपये क्विंटल. दादा, कोणती व्हेरायटी? अशोका घेवडा मित्रांनो, 8200 रुपये क्विंटल. 8200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे. अशा प्रकारची वालपापडी आहे मित्रांनो, पाहू शकता. 5200 रुपये.
8000 रुपये. अरे
कुरमुरा वाल 6100 रुपये.
आता लवडा ते बारीक कॅरी बॅग आहे ना, त्याला 54 दिलं, तुला 55 दिलं. त्यांच्या तुझ्याकडे बाय, आमच्याकडे माणसं आहे मालिकायला.
मित्रांनो, आजची अद्रकचे बाजार, अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 9000पासून ते 11,000 रुपयापर्यंत क्विंटल. चांगल्या मालाचे बाजारभाव. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे, पाहू शकता. ही गेलेली 1100 रुपये शेकडा. 700 ग्रामपर्यंत जोडी आहे, 700-800 ग्राम, 1100 रुपये शेकडा. अशा प्रकारची 1 किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो, 1600 रुपये शेकडा गेलेले.
तू कर ना तुझी सही कर ना वरती. मी सांगतो ना, त्याचा फोन येईल ना. तू तुझी सही कर तिथं.
1600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
बरोबर.
अशा प्रकारची चांगली मस्त शेपू आहे, ही गेलेली 2000 रुपये शेकडा. 400-500 ग्राम जुडी आहे, 2000 रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा शेपू आहे, 1 किलोपर्यंत जुडी आहे. ही गेलेली 3400 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 3400 रुपये शेकडा. ही 800-900 ग्रॅम जुडी आहे. अशा प्रकारची जुडी, लहान जुडी आहे मित्रांनो. ती गेले 2300 रुपये शेकडा. 2300 ना. चायना टाईप कोथिंबीर आहे, चायना समजा म्हणू शकतो आपण. 2300 रुपये शेकडा. अर्धा किलो 600 ग्रॅम जवळपास जुडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची रामशेज व्हेरायटी आहे, ही पाहू शकता. जवळपास जुडी 700-800 ग्राम आहे. 3000 रुपये शेकडा, रामशेज व्हेरायटी. अशा प्रकारची मित्रांनो मालो प्लस कोथिंबीर आहे. जुडी जवळपास 700 ग्रॅम आहे. ती गेलेली आहे 4300 रुपये शेकडा. माल जर स्वच्छ असता तर काकांचा जास्त भाव गेला असता. माती लागलेली आहे ना, म्हणून कमी भाव गेला. तर हा माल त्या मालाच्या बरोबरीने गेला असता.
आपण माती ना
हां, 4300 रुपये, बरोबर, 4300 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, मालो प्लस व्हेरायटी कोथिंबीर.
ही चायना आहे, ती 3 दिवसाची कचरीमध्ये.
अच्छा, अंकुरची नूतन कोथिंबीर मित्रांनो, चायना कोथिंबीर 5500 रुपये शेकडा. अशा प्रकारची जुडी आहे, स्वच्छ एकदम. 1 किलोपर्यंत वजन आहे, 1000 ग्रॅम. 5500 रुपये शेकडा. अंकुरची नूतन कोथिंबीर, चायना. चायना म्हणता येईल ना दादा?